निवडणूक आयोग हे पत्रकार परिषद घेत असून यापूर्वीच इगतपुरी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या तीस ते पस्तीस वर्षामध्ये नगरपरिषदेवर शिवसेनेची सत्ता ठेवणारे नगराध्यक्ष संजय इंदुलकर यांनी प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी नगराध्यक्ष संजय इंदुलकर आणि उपनगराध्यक्ष नईम खान यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी शैलेश पुरोहित यांनी.
नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं आज येथे आम्ही पहिली ही बैठक आयोजित केलेली आहे. त्यामध्ये इगतपुरी शहरातील जे नगराध्यक्षाच्या पदाकरता जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे इच्छुकांचे फॉर्म भरून घेतो आहेत. त्या इच्छुकांचे फॉर्म आमच्या श्रेष्ठींकडे जातील, त्यावरती त्यांच्यावरती निर्णय होईल आणि त्यानंतर योग्य उमेदवार हा निवडला जाईल. आम्ही
आपल्याकडे किती उमेदवार आहे आता नगराध्यक्ष पदासाठी?
आमच्याकडे आता जवळजवळ आठ ते नऊ उमेदवार आज आमच्याकडे इच्छुक उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. त्यांची नावही मी तुम्हाला सांगू शकतो. त्यामध्ये रा- साधारणतः पहिलं नाव आहे अलका रामदास चौधरी, तळेगाव. दुसरं नाव आहे मानसी प्रदीप इंदुलकर, तीन लकडी. तिसरं नाव आहे प्रियंका उमेद सिंग परदेशी. चौथं नाव आहे सोनाली विश्वास व्यवहार. पुढचं नाव आहे मधुमालती रमेश मेंद्रे. पुढील नाव आहे निलिमा राजेंद्र सोनवणे. पुढील नाव आहे शीतल किशोर चव्हाण आणि त्यानंतर आहे सौ हिरा संपत डावकर. असे आमच्याकडे आठ लोकांची आज पहिली यादी आमच्याकडे इच्छुक लोकांची आली आहे. त्याच्यामध्ये आम्ही पक्षाचे लोक आणि काही लोक बसून सर्व सर्व पक्ष पक्ष आर पी I असेल आणि इतर पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून ह्यातील योग्य तो उमेदवार निवड निवडणुकीला आम्ही जाहीर करू.